operation sindoor राबवत भारतानं दहशतवाद्यांच्या नऊ ठिकाणं उद्ध्वस्त केली. पाकिस्तानमधल्या बहावलपूरमध्ये भारतानं एअर स्ट्राईक केला. याच ठिकाणी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय होतं. दहशतवाद्यांची फॅक्टरी असणाऱ्या याच ठिकाणावर भारतानं हल्ला केला. यानंतर बहावलपूर बेचिराख झाले. उद्ध्वस्त बहावलपूरची एक्सक्लुझिव्ह दृश्य zee चोवीस तासच्या हाती लागले. तर ही दृश्य आपण पाहतोय. बहावलपूरमध्ये भारतानं एअर स्ट्राईक केला. याच ठिकाणी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचं मुख्यालय होतं. दहशतवाद्यांची फॅक्टरी असणाऱ्या याच ठिकाणावर भारतानं एअर स्ट्राईक केला. भारतानं बहावलपूर बेचिराख केलं. उद्ध्वस्त बहावलपूरची ही सध्या एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो.
भी मुश्किल और कोई अमली तौर पर स्ट्राइक करना भी।
आता आम्ही तुम्हाला दोन दृश्य दाखवतो. यामध्ये तुम्ही एका बाजूला पाहू शकता operation sindoor आधी बहावलपूरमधलं जैशचं मुख्यालय, तर दुसऱ्या बाजूला operation sindoor नंतर बहावलपूर बेचिराख झालंय. दहशतवाद्यांची फॅक्टरी अशी याची ओळख होती आणि यावरच भारतानं एअर स्ट्राईक केला. ही दोन दृश्य सध्या आपण पाहतोय. एका बाजूला operation sindoor आधीचं बहावलपूरमधलं हे जैशचं मुख्यालय, तर दुसऱ्या बाजूला operation sindoor नंतर बेचिराख झालेलं बहावलपूर.
जी जी.
Zee चोवीस तास.